घरटे जीवाचे बांधूया पुन्हा डोळ्यातुनी मायेचा
काही कामं आईलाच जमतात.
आता बापाची कामं हिला झेपणार आहेत का?
वाहू लागला झरा.
कसे झोंबते असे चांदणे, मनाला तरी सुखावे सुखावे. शोधूया नव्या खुणा, कर्तव्य आहे पुन्हा.
बघितलंस, आज पण मुली आईच्याच कुशीत झोपल्यात रे.
शोधूया नव्या खुणा, कर्तव्य आहे पुन्हा.
अपूर्ण मी अपूर्ण तू, तरी पूर्ण भासायचे.
माझे बाबा.
जरासे हसून आसवाना पुसू, असे भान राखायचे.
पहाटेतल्या स्वप्नासरी आता चेहरा पाहिजे पाहिजे.
तू कितीही मनापासून केलास ना तरी अशा वेळेला मुलांना आईच हवी असते.
शोधूया नव्या खुणा, कर्तव्य आहे पुन्हा.
सावली देण्या उन्हा, कर्तव्य आहे.
पुन्हा कर्तव्य आहे दररोज रात्री साडेनऊ वाजता झी मराठीवर.
वा वा, जोरदार टाळ्या वसुंधरा आणि अवनीसाठी. वा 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 वा, काय छान दिसतंय दोघी, खूप छान. पण तुम्हाला सांगू, ही लाईट लावली तर तुम्हाला कळेल की इथे सुद्धा खूप छान छान सगळ्या नटून आलेले आहेत. आज मंगळागौरीचा आज कार्यक्रम आहे, खास विशेष खेळ बीळ खेळलात ना सगळ्या जणी? अरे बापरे, बघा सुंदर मुली दिसल्याबरोबर याने पण शिट्ट्या वाजवून घेतल्या, पण व्हायचंच ते. वा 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 वा, छान छान. बरं, आता आपण जरा यांच्यावर गप्पा मारूया. तुम्हाला सुद्धा गप्पा खूप मारायच्या असतीलच, बरोबर आहे की नाही? यांच्याबरोबर एखादा खेळ सुद्धा खेळायचा असेल तुम्ही खेळू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. पुन्हा कर्तव्य आहे या आपल्या मालिकेतून खास आपल्याला भेटण्यासाठी वसुंधरा आलेली आहे, वसू आलेली आहे. वसू, वा वा वसू, तुझ्यासाठी किती कधीपासून लोक बसू नये तिकडे. ये <laughs> या, हा करूया करूया, ऑन करूया, काही प्रॉब्लेम.
Hello hello hello.
हा वसू, कसं वाटतंय तुला या सगळ्यांना भेटून?
ओ बाप रे, खूप छान वाटतंय. सर्वात पहिल्यांदा thank you इथे बोलवल्याबद्दल. कसे आहात सगळे? खूप सुंदर दिसताय आणि अ, मंगळागौरीचा आज इतका सुंदर अ, थाट मांडला आणि मला खूप आवडलंय. मला खूप आनंद झाला इथे बोलवलं त्याबद्दल. Thank you so much, thank you.
वा वा वा, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत वसूसाठी.
वा. आणि सोबतच अवनी सुद्धा आलेली आहे, बरोबर आहे की नाही? नेहमी सगळेजण म्हणतात ती बोलत नाही, नक्की स्टँड काय आहे तो तिचा कळत नाही. आज आपण तिच्याकडनं जाणूनच घेऊया की बाबा काय आहे तुझा नेमका स्टँड, सांग बाबा आम्हाला सगळ्यांना.
नमस्कार सांगलीकर. <laughs> नमस्कार. मी अ, आता ह्यांनी विचारल्याप्रमाणे मी स्टँड घेत नाही असं प्रत्येकाला वाटतं, पण मी वसुंधरासोबत जेव्हा जेव्हा असते तेव्हा मी नकळत का होईना तिच्या मनात अशा सगळ्या चांगल्या गोष्टी सांगत असते फॅमिलीबद्दल. जरी किती तुम्हाला समोरून वाईट वाटत असेल, वाईट दिसत असेल, पण तेवढे वाईट नाही आहेत. प्रत्येकाची विचारसरणी ही वेगवेगळी असते आणि ॲक्सेप्टन्ससुद्धा खूप वेगवेगळा असतो. सो मी आम्ही आता दोघी एकत्र आल्यानंतर बऱ्याच काही गोष्टींचा स्टँड घेतला जाणार आहे, जो तुम्ही इथून पुढे काही एपिसोडमध्ये बघणार पण आहात.
वा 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 वा. पण हे करेक्ट आहे. महिला अशा म्हणजे मी बऱ्याचदा पाहिले आमच्या घरी सुद्धा प्रत्यक्षात काहीच बोलत नाहीत, ते मागून मागूनच बोलत असतात, आपल्या समोर काहीच चाललेलं नसतं. हे एक वेगळी खासियत आहे त्यांची, गुप्तचर यंत्रणा चालवत असतात त्या घरामध्येच. वा. तर होपफुली लवकरच तुम्ही छान स्टँड घ्याल आणि वसूच्या बरोबर उभ्या राहाल, वसूला सांगाल काय आहे चांगलं काय नाही आहे ते, बरोबर आहे. वसू, बनी चाललाय आता तिकडे कुठेतरी त्या हॉस्टेलमध्ये, तर काय बाबा तो काय खरंच त्याला हॉस्टेलमध्ये पाठवणार आहेस का काय आहे काय?
बघताय का कोणी इथे काय चाललंय? लास्ट एपिसोड काय गेला, कोण सांगेल?